नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. एहरा नॅशनल पार्टीकडून हातकणंगले मतदारसंघासाठी दत्ता मांजरे तारदाळकर यांची उमेदवारी जाहीर. All India Woman Right Association मानवाधिकार संलग्न संयुक्त राष्ट्रसंघ निगडीत असून सदर असोसिएशनचे देशामध्ये लोकसभेसाठी उमेदवारांची निवड केली जात आहे. त्यामध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभेचे उमेदवार म्हणून दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांची हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी निवड करण्यात आली आहे. तसेच सदर पक्षाची उद्दिष्टे अशी आहेत की सर्वसामान्य नागरिकांना राहण्यासाठी घरकुल, चोवीस तास मुबलक पाणी, नोकरी, मोफत शिक्षण, मोफत दवाखाना, मोफत वीज अशा अनेक उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी एहरा नॅशनल पार्टी ही अग्रेसर म्हणून काम करत असते व सर्वसामान्यांच्या हक्कीला धावून जाणाऱ्या कार्यकर्त्यांची निवड करून त्यांना लोकसभा, विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीसाठी उभे केले जाते. त्यामध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून दत्ता मांजरे तारदाळकर यांची चर्चा व नागरिकांची मागणी होत असल्याने एहरा नॅशनल पार्टी यांनी त्यांच्या कार्याची दखल घेऊन दत्ता मांजरे तारदाळकर यांना लोकसभा उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमास All India Human Rights Maharashtra राज्य गव्हर्नर दिलावर मकानदार इचलकरंजी, दस्तगीर बागवान रुई, सुनील शिंदे तारदाळ, श्रीकांत कांबळे तारदाळ, अशोक गुंडाप्पा स्वामी कोरुची, डॉक्टर शर्मा साहेब यड्राव, डॉक्टर इंगळे साहेब इंगळी, दत्तात्रय गोडबोल गोडबोले हुपरी, सचिन कुरणे यडगुड, विलास कोळी चिपरी, पांडू पाटील हुपरी, दस्तगीर बांदार बाबा, बाळू कांबळे चंदूर, शहाबुद्दीन गुडुबाई हुपरी, सिद्धू बडवे शहापूर, राणी कांबळे कबनूर, सुनीता मांजरे इचलकरंजी, जयश्री आठवले मिरज, विमल मांजरे इचलकरंजी, संगीता पवार जयसिंगपूर, बहुजन पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अब्राहिम भोसले, बहुजन पॅन्थर सेनेच्या उपाध्यक्ष सौ संगीता राजेंद्र कांबळे कवाळे, तसेच सांगली जिल्हा कार्याध्यक्ष दत्ताभाऊ जगधने, नगेश हजारे साहेब, सखाराम पांढरबळे, बहुजन पॅन्थर सेनेचे कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष, त्याचप्रमाणे शहाजी परकारे, राजेंद्र कवाळे, मालू परकारे आदी मान्यवर उपस्थित होते.